नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाला आज शुक्रवारी सुरुवात झाली. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडण्यात आले. प्रारंभी देवाला अभिषेक, ध्वजपूजन आणि वीणापूजन मान्यवरांच्या हस्ते करून चालना देण्यात आली. त्यानंतर ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पूजन करून ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे, उपाध्यक्ष संभाजी पाटील, लक्ष्मी नडविडमणी, अक्षय इंगळे, विजय खोत, मनोहर कुडचे, दिलीप कांबळे, सुजित नडविडमणी, श्रीकांत सुतार, कृष्णा गजबर, मल्लिकार्जुन माने, पोपट पवार यांच्यासह वारकरी भक्तगण उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.